Friends, welcome back to Play with Ovi. आता आम्ही आलोय fish tunnel expo. चला तुम्हाला दाखवते, खूप fish असणार आहेत. चला.
हा, आता आम्ही आलोय अंबरनाथ येथे असणाऱ्या fish tunnel expo ला. तुम्ही बघू शकता, खूप छान असे पूर्ण पार्किंग एरिया सुद्धा आहे. पे पार्किंग आहे इथे आणि अ, इथे शंभर रुपये तिकीट आहे आणि तुम्ही इथं काउंटरला तिकीट घ्यायचं आणि मग इथून आतमध्ये जायचं. तुम्ही इथून आत जायचंय.
चला, या एक्सपोचा तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट fish tunnel दाखवते, चला.
हा आहे fish एक्सपोचा सगळ्यात महत्वाचा भाग, fish टनल. तर तुम्ही इथे बघू शकता की हा fish टनल आहे जो की अंबरनाथ येथे भरला आहे. तुम्ही इथे नक्की येऊ शकता. खूप सुंदर आहे बघा. इथे fish बघू शकता तुम्ही, किती छान छान छोटे मोठे सगळ्या प्रकारचे fish आहेत आणि टनल खूप मोठा आहे छान. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे बघा मासे तुम्हाला जे समुद्रामध्ये दिसतात ते सगळे इथे बघायला मिळतील. हा बघा रेड कलरचा किती सुंदर fish आहे बघा. वाव, बघा किती सुंदर fish आहे बघा. बघा किती छान आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप मोठा टनल आहे हा आणि इथे खूप सारे fish आहेत. बघा इथे आहे ते fish, टायगर fish सारखे, परत वेगवेगळे fish आहेत. वाव, हे बघा किती मोठे fish आहेत ते. Pink colour, white colour. बघा तुम्ही किती मोठी आहे, छान पिंक कलरची. आणि हे बघा, हे बघा इकडे पण येतो. वाव, हे बघा इथे शार्क बघा किती सुंदर शार्क आहेत. मस्त शार्क आहेत. बघा हे ब्लॅक शार्क्स आहेत, व्हाईट शार्क सुद्धा आहे.
नाही, दोन मिनिटं थांबू शकत नाही.
बघा झेब्रा fish सुद्धा आहे. वेगवेगळे fish आहेत. आता हे सगळे छान छान fish आहेत. ही कॅटफिश बघा केवढी मोठी आहे. आणि ही बघा, वा हा केवढा मोठा जसं की हा हे बघा हा सकर fish आहे. हा पूर्ण जे fish टँक असतात ते साफ करतो. चला फ्रेंड, fish फ्रेंड्स इथं आहेत रेड ऑस्कर्स. बघा किती छान आहे. बघा हे आहेत गोल्ड fish. फिशचं नाव आहे अनब्रास. बघू शकता. हे बघा असं पूर्ण त्यांनी असं एक फ्लोअर तयार केलंय की जिथून आपण चालायचं आणि असे fish बघायचे. खूप सुंदर आहेत. खूप छोटे छोटे fish आहेत. हे बघा तुम्हाला दिसत आहेत का बघा किती छोटे छान आहेत. हे समुद्रामध्ये ओशन मध्ये जे मिळतात छोटे छोटे मोठे यांचे प्रकार ते सगळे इथे आहेत आता सध्या वेगवेगळे प्रजातीमध्ये. मोली fish आहेत हे छोटे छोटे व्हाईट अँड ब्लॅक कलर मध्ये. ते सध्या सगळे तिकडे गेले. हे बघा हे झेब्रा fish आहेत. किती स्लो आहेत आणि छान आहेत, मोठे मोठे आहेत जे समुद्रामध्ये मिळतात ओशन. हे बघा हे विंडो टेट्रा ग्रीन कलरचे छान दिसतात बघा. विंडो टेट्रा खूप छान. हे बघा हे येलो पॅरेट आहे.
Yellow parrot.
बघा किती छान आहे हा fish yellow parrot. Window tetra white आहे. ते किती सारे आहेत बघा, तुम्ही इथे बघू शकता खूप सारे आहेत ते. सुंदर दिसत आहेत व्हाईट कलर मध्ये ते. बघा हे किती छान आहेत डिस्कस.
हे मल्टी कलर आहेत बघा, किती छोटे छोटे आहेत पण सगळ्या कलर मध्ये आहेत. ऑरेंज, ग्रीन आणि येलो सगळ्या कलर मध्ये. हे बघा, आता तुम्हाला दाखवते टायगर ऑस्कर. बघा किती छान आहे tiger Oscar. Black and orange colour मध्ये येतो. हा बघा किती सुंदर दिसतोय, खूप सुंदर fish आहे बघा. सगळे एक साइडला गेलेत ते, खूप छान आहेत. हे ऑस्कर fish आहेत, किती मोठे आहेत आणि छान आहेत बघा. ऑरेंज आणि ब्लॅक कलर मध्ये ऑस्कर fish खूप छान आहे बघा. बघा हे व्हाईट ऑस्कर्स आहेत, ते ब्लॅक आणि ऑरेंज होते तसे व्हाईट कलरचे ऑस्कर्स आहेत, हे पण छान आहेत. हे बघा, हे एंजल fish आहेत, यामध्ये ब्लॅक आणि व्हाईट कलर असतो. इथे ब्लॅक कलर आहे. चला आपण आणखीन बघूयात. खूप वेगवेगळे fish आहेत. होली कोरा शार्क आहे. आमच्या fish टँक मध्ये सुद्धा होता असा ब्लॅक शार्क. हे पण खूप सुंदर आहेत बघा, कसे ऑरेंज कलरचे, येलो कलरचे, ऑरेंज सारखे छान दिसतात. हे पण खूप छान आहेत बघा, क्रीम कलरचे मस्त दिसतात. हे बघा, हे पण किती सुंदर आहेत. आणि हे बघा ग्रीन एरर अशा नावाचे fish आहेत. ते वेगवेगळे जे पण समुद्रामध्ये मिळतात, वेगवेगळे जैविक आफ्रिकन कॅटफिश आहेत.
अरे बापरे.
आपल्या भारतामध्ये सुद्धा किती जैवविविधता आहे समुद्री जीवांमध्ये सुद्धा, ती आपल्याला इथे आल्यामुळे समजते, मिळ पाहायला मिळते. बघा, हे बघा, हे व्हाईट शार्क्स आहेत, ब्लॅक शार्क्स होते तसेच हे व्हाईट शार्क्स आहेत. आणि असं तुम्ही fish एक्सपो मधून बाहेर आले त्या fish tunnel मधून की इथे खूप साऱ्या वस्तू आहेत, तुम्ही बघू शकता. इथे वेगवेगळे स्टॉल्स लागलेले आहेत. इथे शाळेच्या कोणत्या पण वस्तू दहा, वीस, तीस, चाळीस अशा किमतीच्या आहेत वेगवेगळ्या.
चाळीसला घेऊ का? थोडा आहे.
हे बघा, इथे सगळे प्लास्टिकच्या वस्तू त्या तीस रुपये ओनली. ह्या.
एकशे तीस. म्हणजे जसे तुम्ही घ्याल तसे बाकी ज्वेलरीज आणि आणि बुक स्टॉल्स आहेत. हे बघा, गर्ल्ससाठी छान छान असे मसाले तिथं, मालवणी मसाला, कोकणी मसाला, असे मसाल्याचे वेगवेगळे. श्री समर्थ कृपा मालवणी मसाला असं नाव आहे त्यांचं. इथे स्टॉल स्टॉल लागलाय, खूप छान आहे बघा, तुम्ही इथे येऊ शकता. बाकी खादी कुर्ते, शोपीस बघा, शोपीस खूप सुंदर सुंदर आहेत. किती छान आहे बघा. बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर लाकडी पासून, लाकडापासून बघा किती सुंदर सुंदर लाकडापासून तयार केलेल्या वस्तू आहेत इथे. हे बघा, सँडल्स, चप्पल्स अँड शूज खूप सुंदर सुंदर आहेत बघा. इथे राजस्थानी पिकल्स म्हणजे लोणचे आहेत वेगवेगळे, तुम्ही बघू शकता
हाँ बोलिए. सौ रुपये पाव किलो.
किती छान छान लोणचे आहेत इथे. मँगो पिकल्स, सगळ्या प्रकारचे पिकल्स म्हणजे लोणचे आहेत. आणि ड्रेस तुम्ही इथे टॉप बघू शकता, छान छान टॉप सुद्धा आहेत, कुर्ती सुद्धा आहेत. आणि हे इकडे सगळे पापड, लोणची, कुरडया अशा टाईपचे आणि पेस्ट कंट्रोलच्या ज्या वस्तू असतात त्या सुद्धा आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे योगा योग जंगल मेडिसिन म्हणजे सगळे आयुर्वेदिक जे औषधं असतात वेगवेगळे जे जंगलांमध्ये मिळतात, ते प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला उपयोगी असतात. अशा वस्तू आहेत इथे, तुम्ही येऊ शकता या एक्सपोमध्ये. अंबरनाथ येथे आहे हा. इथे छान छान वस्तू आहेत. आणि हे बघा इथे किती सारे वेगवेगळे हेअर बँड्स, हेअर क्लिप्स.
फाइव हंड्रेड के टू पीस है, चलो कौन सा भी लेके जाओ।
बघा पाचशे मध्ये दोन पीस कोणते पण असं छान छान.
अंदर से देखिए, बनाकर देखिए अंदर से। एक से एक वैरायटी पीस मिलेगा। ये देखिए, हैंडमेड आइटम है कुरैशिया का, सारे शॉर्ट्स बेस्ट फ्रॉम टॉप ही है।
हम्म बघा पाचशे ला दोन,
ये पाँच से दोन है, कौन सा भी दिल्ली का आइटम है टोटल।
यातले तुम्ही घेऊ शकता पाचशे ला दोन. आणि सिंगल घ्यायचा असेल तर
सिंगल थ्री हंड्रेड में है, दो लेने पे पाँच सौ रुपए के है।
हम्म हे बघा इकडं बघू शकता तुम्ही, खूप छान अशी जत्राच भरली हा एक्सपो, खूप छान. हे बघा हा एक्सपो खूप छान आहे, तुम्ही इथं बघू शकता खूपच भरलेला आहे छान. इथे बघा तुम्ही खेळू शकता या वस्तू आणि जिंकू शकता. प्लस हे रिंग सुद्धा आहे. आणि लहान मुलांसाठी तर खूप सुंदर सुंदर पाळणे आलेत बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान आहे. बघा तुम्ही इथे बघू शकता किती छान छान पाळणे आहेत इथे लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. खूप छानच आहे, खूप छानच आहे हा एक्सपो जो अंबरनाथ मध्ये भरलाय. तुम्ही लवकरात लवकर इथे तुमच्या फॅमिली संगती या आणि इथे तुम्ही कोलंबस बघू शकता, मोठे मोठे पाळणे बघू शकता, छान छान, खूप छान छान आहे बघा. नक्की इथे येऊन भेट. आता ओवी ट्रेन मध्ये बसलीये. बाय ओवी. बाय. बघा ओवी ट्रेन मध्ये बसलीये, खूप सुंदर आहे ट्रेन पण.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. बाय.